मॅडम, हो मॅडम, बघा मी काय म्हणतोय, पोरं पोलीस भरतीची तयारी करतात. तयारी करत असताना पोरांचं झालं आहे आता जे एक्केचाळीस त्रेचाळीस मार्काचा स्कोर येतोय, पण त्यांचा लेखीचा स्कोर का वाढत नाही? ज्यांचं ग्राउंड आहे लेवलमध्ये, ते कसंही का कुठल्याही जिल्ह्यामध्ये ते क्वालिफाय होतील ग्राउंडला, मग लेखीला क्वालिफाय होण्यासाठी त्यांनी काय केलं पाहिजे? आत्ता सध्याच्या घडीला काय केलं पाहिजे?
आता सध्याच्या घडीला जर तुम्हाला चाळीस पंचेचाळीस म्हणजे पहिला आकडा जर ह्याचा ग्राउंडचा तुम्हाला चारचा येतोय, म्हणजे चाळीस पंचेचाळीस किंवा चाळीसच्या वर तुम्हाला मार्क्स येत आहे, मग तुमची लेखी पण तेवढी तेवढीच असणं गरजेचं आहे. म्हणजे ॲटलिस्ट तुम्हाला इकडचं दोन्ही पण तुमचे तराजू सेम असतील तर तुम्ही कुठेतरी टिकाल. तुम्ही ग्राउंडला एकदम स्वतः बादशाह असाल आणि लेखी तुमची भरपूर कमी असेल तर तुमचा जो तराजू आहे तो एकदम प्रॉपर बसणार नाही. त्यामुळे तुम्हाला लेखी पण तेवढीच केली पाहिजे. मग तुम्ही लेखीमध्ये एक्झॅक्टली काय करू शकता? तुम्ही जास्तीत जास्त प्रश्न सोडवायची सुरुवात करा. प्रश्न कुठले सोडवाल? मागच्या वर्षी झालेली पी वाय क्यू किंवा प्रश्नसंच, हे प्रश्न नका सोडू. तुम्ही काय करा, पुस्तकाच्या प्रत्येक एखादं पुस्तक घेतलं, आता बाळासाहेब शिंदे सरांचं घेतलात तर त्याच्या खाली पण प्रत्येकाला भरपूर सारे प्रश्न दिलेत, तुम्ही ते पहिल्यांदा सोडवा. त्याच्यानंतर सह्याद्रीचा ठोकळा आहे, त्याच्यामध्ये भरपूर सारे प्रश्न दिलेत, तुम्ही ते सोडवा. हे सतीश वसे साहेबांचं जे गणिताचं पुस्तक आहे त्याच्या खाली सतीश वसे साहेबांच्या पुस्तकामध्ये भरपूर सारे सूत्र आहेत, परंतु ते त्या सूत्रांचा वापर करू नका सोडू. त्यांचे जे टाईप्स आहेत, त्यांनी प्रश्नाचे जे त्यांची लेवल आहे ते प्रत्येक प्रश्न तुमचा त्याचा सुटला पाहिजे. त्यांच्यामध्ये सूत्र भरपूर आहेत, पण तुम्ही त्यांचे गणित बघा, त्यांची गणितं खूप क्वालिटी असतात, तुम्ही त्यांच्या गणितांना सोडवू शकता. मी कुठलंही प्रमोशन करत नाही, पण त्यांचे गणितं भरपूर चांगले असतात. त्यानंतर तुम्ही जे प्रश्नपत्रिका, आता तुम्हाला असं वाटतं की भरपूर साऱ्या प्रश्नपत्रिका सोडवल्या पाहिजेत, दिवसात एक सोडवल्या पाहिजेत किंवा दोन सोडवल्या पाहिजेत, तर मला असं वाटतं की तुम्ही कुठेतरी त्या प्रश्नपत्रिका थांबवल्या पाहिजेत, म्हणजे पूर्णपणे बंद करू नका. कारण एक प्रश्नपत्रिका सोडवायला नाही म्हटलं तरी पण तुम्हाला कमीत कमी दोन ते अडीच तास जातो, कारण दीड तास तर आपला टायमिंग आहे पेपराचा. मग तो पेपर झाल्याच्या नंतर मग तुम्ही चेक करणार, मग तुमच्या मिस्टेक कशात झाल्यात ते बघणार, त्याच्यानंतर ते तुम्हाला काय एक्स्ट्रा नॉलेज हवं असेल तर तुम्ही ते यूट्यूब करणार किंवा गुगल करणार किंवा एखादं पुस्तक बघणार. त्याच्यापेक्षा तुम्ही काय करा, शेवटीला तुम्ही प्रश्नपत्रिका सोडून येणारच आहात ना पुस्तकामध्ये बघण्यासाठी, किंवा यूट्यूब वगैरे कराल, तिकडून इकडे येणारच आहात, मग तुम्ही कशाला ते प्रश्नपत्रिका बघताय? तुम्हाला जे सोडवायचं आहे ना, एखादं पुस्तक, कुठलंही पुस्तक घ्या आणि त्याच्यामध्ये काय लिहिलंय, काय आहे, कसे प्रश्न आहेत ते सोडवा. कारण जे पेपर काढणार आहेत ना ते तुमचे सगळे मागचे प्रश्न ॲज it is copy नाही केले. हा, मागचे प्रश्न येतात, मी नाही असं म्हणत नाही, पण पूर्ण शंभरच्या शंभर मार्काच तुम्हाला मागचा पेपर येतो का? नाही. तर तुम्हाला येतात एक दोन प्रश्न येतात, मग ते एक दोन किंवा चार पाच प्रश्नांसाठी तुम्ही रोज प्रश्नपत्रिका सोडवणं कितपत योग्य आहे? तर मी तुम्हाला सांगेन, सोडवा प्रश्नपत्रिका, नाही असं म्हणत नाही, परंतु प्रश्नपत्रिका तुम्ही एक आड एक दिवस सोडवा किंवा दोन दिवसातून एक सोडवला तरी सफिशियंट आहे. किंवा तुम्ही प्रत्येक जेवढ्या अकॅडमी जर असतील तर अकॅडमी आपला पेपर प्रत्येक मही आपल्या प्रत्येक आठवड्यातून एक तरी पेपर अकॅडमी कंडक्ट करते, तर तुम्ही ते सुद्धा पेपर सोडवू शकता. पण तुम्ही डेली जे प्रश्नपत्रिका सोडवायचं जे चालू केलंय ते सोडवू नका. जर तुम्ही डेली दोन प्रश्नपत्रिका जरी सोडवत असाल तरी तुमचं अडीच अडीच तास प्रमाणे तुमचे पाच तास फक्त त्या प्रश्नपत्रिकेतच जात आहे. मग तुम्ही तुमची रिवाईज कसं कराल? जे तुमचे चॅप्टर झाले नाहीत किंवा जे तुम्ही झाले ते तुम्हाला रिवाईज करायचे, तुम्ही कसं कराल? मला थोडक्यात तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की सध्या तरी तुम्ही अजून वेळ आहे, तुम्ही पुस्तक जे वाचत असाल पुस्तक बदला असं सांगत नाही, कुठलंही पुस्तक तुम्ही वाचत असाल त्या पुस्तकाला प्रमाणित धरा आणि त्या पुस्तकात जसे प्रश्न दिले तुम्ही त्या प्रश्नांना फॉलो करा, प्रश्नपत्रिकेला नाही. हा, तुमचा जर वेळ बसत नसेल, तुमचा दीड तासात जर पेपर कव्हर होत नसेल तर तुम्ही थोडेफार थोडे प्रश्नपत्रिका वाढवा, परंतु डेली प्रश्नपत्रिका कृपा करून नका सोडू. मला फक्त एवढंच सांगायचं, तुमचा स्कोर डेफिनेटली वाढेल, तुम्ही हे फॉलो करून बघा. धन्यवाद.